नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे महानगरपालिकेची मिळकत कर न भरणाऱ्यांविरोधात पुणे महानगरपालिका ऍक्शन मोडवरती आलेली आहे. खरं तर मिळकत कर विभागाकडून गेल्या एक महिन्यांपासून एक मोहीम राबवली जात आहे. खरं तर बँड वाजवण्याची ही मोहीम आहे. मिळकतकरांच्या दारासमोर जात बँड वाजवून मिळकतकरांना जागृत करण्याचं काम ही मोहीम करत होती आणि याच मोहिमेच्या माध्यमातून अनेक कोटींची कर वसुली जी आहे ती पुणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. मात्र अनेक मिळकतकरी अशा आहेत की ज्यांना सूचना देऊनही त्यांनी अद्यापही आपला जो टॅक्स आहे तो भरलेला नाहीये आणि त्यामुळेच महानगरपालिका अशांविरोधात आता कठोर कारवाई करणार आहे. कारवाई करणार आहे म्हणजे नेमकं काय करणार आहे, तर अशांच्या या सर्व मिळकती ज्या आहेत ते जवळपास अडीच हजार मिळकती या पुणे महानगरपालिकेने मिळकत कर विभागाने सील केलेल्या आहेत आणि याच सगळ्या सील केलेल्यांचा लिलाव जो आहे तो पुणे महानगरपालिका करणार आहे आणि त्यामुळेच अजूनही मिळकतकरांना एक पूर्वसूचना म्हणून महानगरपालिकेकडनं कळवण्यात येत आहे की तुमची मिळकत कर ही लवकरात लवकर भरावी, अन्यथा ती लिलावामध्ये जाईल. या संदर्भातली अधिकची माहिती दिली आहे मिळकत कर विभागाचे उपायुक्त माधव जगताप यांनी.
शहरात जवळपास दोन हजार मिळकती या जप्त केलेल्या आहेत आणि सील देखील करण्यात आलेल्या आहेत. अ, अशी माहिती मिळते की या सगळ्या अ, जप्त केलेल्या ज्या अ, सील आहेत लाखबंदी, ते अ, सी अ, त्यांचा लिलाव जी प्रक्रिया जी आहे ती होणार आहे. काय अधिकची माहिती?
पुणे शहरात साधारण सव्वीसशे मिळकती ह्या कर न भरल्यामुळे जप्त करण्यात आलेल्या आहेत. काही मिळकतींना सील देखील लावण्यात आलेला आहे. अशा या सर्व मिळकतींनी अद्यापर्यंत जवळपास वर्षभराचा कालावधी यामध्ये गेलेला आहे आणि वर्षभरापासून त्यांनी यामध्ये कर भरलेला नाही आहे. तर त्यामुळे या सर्व मिळकतींचा लिलाव हा करण्यासाठी महापालिकेने तयारी सुरू केलेली आहे. यासाठी एक स्पेशल स्क्वॉड तयार केला गेलेला आहे. याच्यामध्ये तीन लेखनिक, त्यानंतर वरिष्ठ लेखनिक अशी एक टीम तयार करण्यात आलेली आहे आणि या टीमच्या मार्फत हा सातत्याने याबाबतचा पाठपुरावा केला जाणार आहे. याचं व्हॅल्युएशन करून लवकरच म्हणजे साधारण या महिनाभरामध्येच आम्ही हा लिलाव जाहीर करणार आहोत.
काय दस्तावेज?
साधारण तसं पाहिलं तर एकशे चाळीस कोटी ही याच्यातून थकबाकी वसूल होण्यासारखी आहे आणि त्या अनुषंगाने कारवाई करत आहोत आपण.
सर, आपण जी मोहीम राबवली होती बँड पथकाची, तर त्याला यश मिळालं असं म्हणते?
निश्चितपणे यश मिळालं आहे. बऱ्याचशा ठिकाणी ज्यांच्याकडून थकबाकी चुकवण्याचा प्रयत्न, थकबाकी परंतु कर वसूल चुकवण्याचा प्रयत्न होत होता, अशा या मिळकतींवर जाऊन ही निश्चितपणे याचा इफेक्ट हा चांगला झालेला आहे. बँड पथक हा असा प्रकार आहे की तुम्हाला त्याची जागृती करून देणं, म्हणजे यापूर्वी आपण जर पाहिलं असेल तर बऱ्याचशा ठिकाणी दवंडी पेटवली जायची किंवा त्या घरासमोर त्यांना जागं करण्यासाठी म्हणून आपल्याला काही गोष्टी या केल्या जायच्या, तर त्याच अनुषंगाने ह्या बँड पथकाचा आम्हाला अतिशय चांगला उपयोग होतो आहे आणि जवळपास साठ सत्तर कोटी रुपये जवळपास ह्या पंधरा वीस दिवसामध्ये हे गोळा झालेले आहेत.
सर, जप्ती तर केलेल्या आहेत, मात्र अजूनही नागरिकांना मिळकत कर भरण्यासाठीचा मुदत वाढ केली जाणार आहे का, किंवा त्यांना एक पूर्वसूचना त्यांच्या साहित्याची किंवा त्यांच्या संपत्तीची लिलाव होईल असं काही देण्यात येणार आहे?
मी जसं आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे एका टीमचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. या टीममार्फत सर्व संबंधित ज्यांच्या ज्यांच्या मिळकती सील केलेल्या आहेत त्यांना फोन केले जाणार आहेत, त्यांना पुन्हा सूचना दिली जाणार आहे की आपली मिळकत ही लिलावासाठी घेण्यात आलेली आहे, तर त्या अनुषंगाने आपण वेळेमध्ये आता तो कर भरा, अन्यथा आपली मिळकत ही लिलावात जाऊ शकते. याबाबतची सूचना आपण त्यांना सगळ्यांना जाऊन देणार आहोत.
सर, साधारण या महिन्यात कधीपर्यंत लिलाव होईल?
एक साधारण महिना दीड महिना या लिलावासाठी लागणार आहे, कारण आम्हाला व्हॅल्युएशन, त्याला प्रोसिजर आहे व्हॅल्युएशन करणे आणि या अनुषंगाने तो लिलाव आम्ही जाहीर करणार आहोत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.